नमस्कार सर्वांना, Shreeswamisamarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, गुढीपाडवा सणाला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि हा सण आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा एक पारंपरिक सण आहे, जो चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवसापासून हिंदू नवीन वर्ष हे सुरू होते आणि चैत्र नवरात्राला सुद्धा सुरुवात होते. तर या वर्षीचा गुढीपाडवा 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाणार आहे आणि पुराणानुसार ब्रह्मदेवाने याच दिवसापासून विश्वाची निर्मिती ही सुरू केली होती अशी मान्यता आहे. तर आता बघा, कोणताही सण येण्या अगोदर मी कायम या गोष्टी सांगत असते की आपलं घर हे स्वच्छ असलंच पाहिजे आणि त्यात गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि चैत्र नवरात्रसुद्धा सुरू होणार आहे आणि माता लक्ष्मीचा आणि देवीचा सर्वत्र वावर असतो आणि जिथे घर स्वच्छ नाही, अडगळ आहे, घाण आहे, तिथे माता लक्ष्मी किंवा कोणतेही देवी देवता टिकत नाही आणि आपली प्रगती अजिबात होत नाही. भले तुम्ही किती पण सेवा करा, पूजा करा, काहीही फायदा होणार नाही. त्यामुळे छोटं घर का असेना, ते स्वच्छ असेल तरच माता लक्ष्मी ही आकर्षित होते आणि पैसासुद्धा टिकून राहतो आणि देवी देवतांची सुद्धा त्या घरावर कृपा राहते. आता काही गोष्टी जर तुमच्या घरात असतील तर त्या नक्की गुढीपाडव्याच्या आणि चैत्र नवरात्रीच्या अगोदर हे नक्की बाहेर काढा. या गोष्टीमुळे घरात नकारात्मकता ऊर्जा पसरते, घरात कटकटी, भांडणं, एक विचित्र आळशीपणा आणि वास्तुदोष हा वाढत जातोय आणि तो कधीच कमी होत नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे घरात जाळे, जळमटं हे आपल्याला काढून टाकायचे आहेत, कारण या सगळ्या गोष्टी दारिद्र्य घेऊन येतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं किचन, आपला सर्वात आवडतीचा विषय. किचनमधील सामान, कप बशा क्रॅक गेलेल्या असतील, भांडी स्टीलच्या, ॲल्युमिनियमच्या कुठेही क्रॅक गेलेला असेल किंवा ते वर्षानुवर्ष तशाच पडून राहिल्या असतील, गंजलेल्या असेल किंवा डब्यांना क्रॅक गेलेला असेल तर ते मी तुम्हाला सांगते मोडीत काढा आणि त्यातून जे पैसे मिळतात त्यातली एक चांगली सुंदर अशी वस्तू, किचनमधली उपयोगी वस्तू घेऊन या की जी तुम्ही यूज कराल. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या सगळ्यांना आवडणारे कपडे. बाई, एवढा एवढा कपाट भरून आपल्याकडे कपडे असतात, 5 वर्षाचे, 6 वर्षाच्या अगोदरचे. हे आपण आज घालू, उद्या घालू, परवा घालू, आपण बारीक होणार म्हणून ठेवलेत. आज तर फॅशन आले की फाटलेली जीन्स, फाटलेले जीन्सची जॅकेट्स, फाटलेला टी शर्ट, हे अशी फॅशन आलेली आहे. तर ताईंनो प्लीज जे काही भोकं पडलेले असतील, फाटलेले असतील किंवा घातले जात नसेल किंवा वर्षानुवर्ष तसेच पडलेले असेल किंवा त्याला काही भोक पडलेला असेल तर प्लीज असे कपडे वापरू नका. एस्पेशली इनर्स, बनियन, गंजी भोकं पडलेले अजिबात नवऱ्यांनासुद्धा वापरायला देऊ नका, ते फेकून द्या. आणि चांगले कपडे असतील तर ते प्लीज डोनेट करा, म्हणजे दुसरी लोकं तरी ती नक्की वापरतील. पुढची गोष्ट म्हणजे रद्दी. रद्दी भरभरून ठेवली जाते. जुने बुक, जुने मॅगझिन्स, जुनी पुस्तकं जे वापरली अजिबात जात नाही. आता सगळं करून झालं, शिकून झालं, मॅगझिन्स वाचून झाल्या तर ते डोनेट करा. वाचणार असाल तर नक्की ठेवा, नाहीतर अजिबात अडगळ निर्माण करून ठेवू नका. माळ्यावर काही सामान वर्षानुवर्ष ठेवलं जातं, ते सुद्धा तुम्ही सॉर्ट आउट करून त्याची विल्हेवाट लावून टाका. पुढची गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू, भले मग ती किचन अप्लायन्सेस असेना, वॉल क्लॉक असेना, व्रिस्ट वॉच असेना, कुठलं पण असेना, खराब झालेलं असेल तर दुरुस्ती करून ते चालू करून घ्या आणि जर बाद झालेलं असेल तर ते देऊन टाका किंवा फेकून टाका. बघा, इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद पडल्यामुळे आपला राहू हा खराब होतो आणि आपला टाईम हा थांबतो. म्हणजे जरी चांगला टाईम येणार असाल तरी त्याच्यामध्ये अडथळे येऊन तो थांबला जातो. आता पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याच घरात सोफा कवर, गाद्या, सोफा सीट्स जे आपण बसतो ते अजिबात उन्हात घातले जात नाही, एक प्रकारचा वास येत असतो. तर दरवर्षी ते उन्हात घाला, 4 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये घाला, म्हणजे सायंटिफिकलीसुद्धा त्यात काही जर्म्स असतील तर ते सुद्धा मरून जातील आणि वर्षभर ते सुद्धा व्यवस्थित टिकेल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला लक्ष देऊन या 15 दिवसांमध्ये तुम्हाला टाईम काढून त्या करायच्या आहेत. पुढची गोष्ट आहे चप्पल. आपल्या सगळ्यांना आवडणारे चप्पल, कपडे मॅचिंग लागतात, हरकत नाही, तुम्ही चप्पल घ्या, पण ते व्यवस्थित ठेवणे हे सुद्धा त्याचबरोबर झालं पाहिजे. जर तुम्ही काही चप्पले वापरत नसाल तर ते डोनेट करा, चांगले असतील तर. वापरत असाल तर ते एका शू रॅकमध्ये किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये छान गुंडाळून त्याला व्यवस्थित ठेवा. घरासमोर अजिबात मांडून ठेवू नका. बऱ्याच लोकांनी सांगितलं की घरासमोर जर चप्पलं मांडली गेली तर मोठा वास्तुदोष लागतो आणि घरी दरिद्रता येते. बघा, तुम्ही म्हणाल दर खेपेला ही बाई येऊन सेम सांगते. बघा, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही म्हणता ना की बघा या घरात लक्ष्मी मातेचा काय आशीर्वाद आहे, हे घर किती सुखी आणि कायम समृद्धी राहतं. तर त्या घरी जाऊन बघा, दर सणाच्या अगोदर स्वच्छता, अडगळ काढणे, घर स्वच्छ ठेवणे, दररोज केर आणि फरशी पुसणे, देवघर किंवा देवघर साफ ठेवणे, देवाची पूजा, सेवा हे सगळं होत असणार आहे. म्हणून ती सगळी घरं सुखी आहे. आपल्याला वाटतं की पैसा म्हणजेच सगळं असतं, तर तसं नसतं. बघा, जर तुमच्याकडे पैसा आहे पण शारीरिक मानसिक तुम्ही जर खचलेला असाल आणि तो पैसा जर तुम्हाला एन्जॉयच करता आला नाही, उपभोगता आला नाही, तर काय उपयोग आहे?
आणि जर तुमच्याकडे पैसा असेल पण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या पण व्यवस्थित राहणं हे गरजेचं आहे. त्यामुळे असं म्हणतात ना, your body is your temple. त्यामुळे आपली हेल्थ, आपली बॉडी, आपलं जे आरोग्य आहे ती पण एक लक्ष्मी आहे. सो आपली काळजी घेणं पण इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी आता का सांगितलं तर तुमच्याकडे 15 दिवस आहे, निवांत दररोज हळूहळू करून सगळं आपलं वर्किंग कल्चर सगळं सांभाळून तुम्ही या अडगळीच्या गोष्टी, या गोष्टी व्यवस्थित 15 दिवसांमध्ये सॉर्ट आऊट करा आणि घर तितकं स्वच्छ ठेवा, कारण नवरात्रसुद्धा सुरू होत आहे. आणि जिथं घर स्वच्छ, मेन दरवाजा, मेन उंबरा, घर जिथं स्वच्छ, अडगळ जिथं कमी, तिथेच देवी देवतांचा आणि माता लक्ष्मीचा वावर हा सर्वत्र असतो. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.